नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा शेती व दूध व्यवसाय चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे की गाभण जनावरांमध्ये न्यूट्रिशनल सप्लिमेंटचा उपयोग कसा करायचा, तर हे आपल्या जनावरांमध्ये काय काम करते, तसेच डोस किती द्यायचा, तर आपल्या जनावरांमध्ये वापरले तर काय फायदा होतो, हे सर्व आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे याबद्दल महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळेल. व अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे आपण जनावरांमध्ये जे काही मेडिसिन वापरतो तर त्याची माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. मित्रांनो, आपल्याजवळ जी काही न्यूट्रिशनल सप्लिमेंट आहे त्याच्यापैकी आपण एक घेतले आहे की मेटाबॉलाइट मिक्स. हे व्हिरबॅक कंपनीचे येते. तसेच याच्यामध्ये असे काही कार्डसुद्धा आहेत फिडिंग शेड्यूलचे. तसेच हे पन्नास ग्रॅमचे पाऊच येतात वीस, म्हणजे याचा वापर करून आपण आपल्या गाभण जनावरांमध्ये वापरू शकतो. तर मित्रांनो, आपण जे दिले आहे याच्यासाठी आपल्याला हे फिडिंग शेड्यूलचं कार्डसुद्धा मिळतं याच्यात, म्हणजे आपण कधी कोणती पाऊच कधी वापरला हे याच्यावरून स्क्रॅच करून ठेवू शकतो. म्हणजे सकाळी वापरला की संध्याकाळी वापरला, कोणत्या दिवसापासून वापरतोय ते आपण याच्यामध्ये स्क्रॅच करून ठेवू शकतो. चला तर मग मित्रांनो, आपण बघूया याचा वापर कसा करायचा किंवा हे वापरल्याने आपल्याला फायदा काय होतो. तर मित्रांनो, न्यूट्रिशनल सप्लिमेंट आपल्याजवळ जे metabolite mix, fitobolite mix and व्हीलाईट आहे, तर याचा गाभण जनावरांमध्ये वापर करतो. जे न्यूट्रिशनल सप्लिमेंटची पावडर येते ती आपल्या गाभण जनावरांसाठी खूप चांगली आहे. तर याचा रिझल्ट आपल्याला मिळ मिळतो. तर मित्रांनो, आपल्या जनावरे गाभण असेल तर त्याची आडर डेव्हलपमेंट म्हणजे कासेची गादी जी आहे ती वाढवण्यासाठी आपण या पावडरचा वापर केला जातो. तसेच आपल्या जनावरांमध्ये आपल्याला मिल्क फिवर पाहायला मिळतो, तो जर असेल किंवा मिल्क फिवर म्हणजे आपली गाय कमी दूध देत असेल तर त्यासाठी सुद्धा आपण या मेटाबॉलाइट पावडरचा वापर केला जातो. म्हणजे सर्व न्यूट्रिशनल सप्लिमेंट जर आपल्या गाभण जनावरांना मिळेल तर अशी काही आजार होण्याची शक्यता कमी असते. तर आपण वापरतो की आपल्या जनावरांमध्ये मिल्क फिवर येऊ नये म्हणून आपण गाभण काळात या मेटाबॉलाइट किंवा न्यूट्रिशनल सप्लिमेंटचा वापर करतो. तर मित्रांनो, आपण हे न्यूट्रिशनल सप्लिमेंट वापरल्याने आपल्या गायींना काय काय फायदा होतो हे बघूया. तर त्याच्या थणांच्या गादीची वाढ होते, तसेच मिल्क फिवर होऊ नये म्हणून सुद्धा याचा वापर केला जातो. किंवा अनेक म्हणजे हे वापरल्याने आपल्या गायीचे मेटाबॉलिझम सुधारते, म्हणजे पाचन क्षमतासुद्धा सुधारली जाते. तर गर्भातील वासरांवर सुद्धा याचा इफेक्ट दिसून येतो. म्हणजे आपल्या वासराला जे काही न्यूट्रिशनल सप्लिमेंटची गरज आहे ती याच्यामधून पुरवली जाते. म्हणजे जे आपले वासरू जे होणार आहे ते सुदृढ बनते. तसेच आपली गाय दूध कमी देते किंवा कोणकोणती गाय किंवा म्हैस दूध कमी देत असेल तर त्यांनाही पावडर देऊ शकतो. म्हणजे तिचे दूधसुद्धा वाढेल व आपल्याला उत्पन्नात वाढ होईल. तर मित्रांनो, हिचा वापर कधी करायचा हे पाहणार आहे पण तर वापर आपण गाभण काळात आपल्या गाईला व्यायला वीस दिवस कमी असले किंवा एक महिना कमी असेल तर आपण याचा वापर करू शकतो. म्हणजेच व्यायच्या वीस दिवस आधी याचा वापर आपण चालू केला पाहिजे. तसेच त्यांनी फीडिंग शेड्यूलचे कार्डसुद्धा वीस दिवस आधीचेच दिलेले आहे. तर मित्रांनो, ही पावडर वापरल्याने आपल्या गाईला वेताना त्रास होत नाही. म्हणजे आपण बघतो की गाय वेताना आपले जे वासरू आहे ते आत वाकडे असते ते किंवा त्याला न्यूट्रिशनल सप्लिमेंट कमी मुळ मिळाल्यामुळे ते वाकडे किंवा असे वेताना त्रास होतो. तर तो होऊ नये म्हणून आपण सुद्धा ह्या न्यूट्रिशनल सप्लिमेंटचा वापर करू शकतो. तर याचा वापर दिवसाला शंभर ग्रॅम म्हणजे सकाळी एक पन्नास ग्रॅमचा पाऊच व संध्याकाळी एक पन्नास ग्रॅमचा पाऊच आपण वापरू शकतो. तर याचा वापर आपण भरडा, पेंड किंवा आपण जे काही खाद्य आपल्या जनावरांना ठेवतो त्याच्यातून केला तरी चालतो. याचा जर आपण वापर केला तर आपल्या जनावरांमध्ये चांगला इफेक्ट दिसून येतो. म्हणजे वेताना त्रास होत नाही. तसेच मिल्क फिवर याच्यावर सुद्धा हे मस्टडीसाठी सुद्धा कमी होते. म्हणजे आपण न्यूट्रिशनल सप्लिमेंट जे काही आपल्या जनावरांमध्ये कमी आहेत तर ते सगळे भरून निघतात. म्हणजे आपल्या जनावराची पचनशक्तीसुद्धा वाढते व आपले जनावर रोगाला बळी पडत नाही. तर मित्रांनो, याचा वापर करून आपण आपल्या जनावरांमध्ये करू शकतो. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपल्याला कोणती माहिती कळली नसेल तर तुम्ही आप कमेंटमध्ये सांगू शकता. जर आपल्याला एखाद्या औषधाची जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तेही कमेंटमध्ये कळवू शकता. म्हणजे पुढचा व्हिडिओ बनवताना आपण त्या औषधाबद्दल बनवू शकू. तसेच तसेच अशी महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.